नमस्कार, NEWS 21 Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. विविध मागण्यांसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या तहसीलवर मोर्चा, Lakhandur तहसीलदारांना दिले निवेदन. अतिक्रमण जमिनीच्या मिळालेल्या पट्ट्यांचे सातबारा व गट वेगळे करून द्यावे, तसेच वीज पंपाचे कनेक्शन तात्काळ देण्याच्या मागणीसह अन्य काही मागण्या घेऊन Lakhandur तालुका भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे Lakhandur येथील शिवाजी टी पॉइंट ते तहसील कार्यालयावर दिनांक 22 जानेवारी रोजी मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी विविध मागण्यांचे Lakhandur तहसीलदारांना निवेदन सुपूर्द करण्यात आले. प्राप्त निवेदनानुसार अतिक्रमणधारकांना जमिनीचे पट्टे मिळाले आहे, मात्र त्यांचे सातबारा व गट वेगळे करून दिले नसल्याने तसेच वीज पंपाचे कनेक्शन दिले जात नसल्याने या दोन्ही प्रमुख मागण्यांसह अन्य काही मागण्या घेऊन Lakhandur तालुका भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे Lakhandur टी पॉइंट ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर Lakhandur तहसीलदारांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यामध्ये वन व इतर जमिनीवरील अतिक्रमणधारकांना पट्टे द्या आणि वन दावेदार अतिक्रमणधारकांचे दावे तात्काळ निकाली काढा, ज्यांना पट्टे दिले आहेत त्यांच्यावर सातबारा मालक म्हणून नोंद करा व सर्व शासकीय योजनांचा लाभ द्या, एकाच गटातील पट्टेधारकांचे गटाचे बटे करून द्या, धान खरेदी केंद्रांवर सुरुवातीपासून ऑनलाईन नोंदणी करा, ज्या शेतकऱ्यांनी पंपाच्या कनेक्शनची मागणी केली आहे त्यांना विजेचे कनेक्शन द्या, सौर ऊर्जा पंप कनेक्शन घेण्याची सक्ती करू नका, घरगुती वापराच्या विजेचे वाढलेले दर कमी करा, प्रीपेड स्मार्ट मीटर लावण्याची योजना रद्द करा, श्रावण बाळ, संजय गांधी निराधार व लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवून दरमहा 2100 रुपये करा, रोजगार हमीची कामे द्या व कामावर योग्य मजुरी द्या, नमुना 4चे अर्ज नियमित भरणे सुरू ठेवा, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई मोजक्याच शेतकऱ्यांना देण्यात आली आहे, तरी बाकी असलेल्या सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तात्काळ देण्यात यावी. तालुक्यात 2020 नंतर काही राशन कार्ड वेगळे करण्यात आले आहे, त्यांना राशन द्या, इटिया डोहाचा पाणी झरी तलावात पाडण्याची योजना लागू करा, थकीत कृषी वीज बिल माफ करा या मागण्यांचा समावेश आहे. सदर मागणीचे निवेदन देतेवेळी राष्ट्रीय कौन्सिल सदस्य शिवकुमार गणवीर, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सचिव भूपेश मेश्राम, AISFचे जिल्हा सचिव दीपकुमार फुंडे, जवाहर रामटेके यांच्यासह शेकडो शेतकरी उपस्थित होते.
सरकारने द्यावं आणि मागावं कोणी? आमदारांनी मागावं, खासदारांनी मागावं, ज्यांची सरकार आहे त्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी मागावं या भागामधल्या आणि जिल्ह्यामधल्या.